मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव सोहळा पार पडला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पाळणा हलवण्यात आला. यावेळी Maharashtra पोलिसांकडून छत्रपती शिवरायांना शासकीय मानवंदना देण्यात आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीवर 395वी शिवजयंती साजरी होतीये. यावेळी मुलांकडून मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं.
छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा बनतील आणि जगातले लोक हे किल्ले पाहण्याकरता या ठिकाणी येतील. या निमित्ताने मी शरददादा तुम्हाला आणि सर्वांना सांगू इच्छितो की जे मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत ते महत्वाचे आहेत. दाऱ्या घाटापासनं तर या शिवनेरी परिसराच्या विकासापर्यंत ही सर्व ज्या आपण मागण्या केलेल्या आहेत, आम्ही तिघही या ठिकाणी आहोत. आम्ही तिघही या ठिकाणी शासक नाही आहोत, आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, आम्ही सेवक आहोत.